काशीनाथाच्या नावानं चांगभलं या जयघोषात बावधनच्या बगाड यात्रेला सुरुवात झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात मोठे समजले जाणारे बगाड यात्रा ही सातारा जिल्ह्यातील बावधनची अशी ओळख आहे. या बगाडाचा आजचा मुख्य दिवस असून या बगाडाला राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. आज बगाड्याला बगाडाला लटकवल्यानंतर दिवसभर गावातून हे बगाड रात्री उशिरा गावात पोहोचते. यावर्षी बगाड्या होण्याचा मान विकास नवले यांना मिळाला आहे. कृष्णा नदी काठावर बगाड्याला अंघोळ घालून बगाडाला लटकवण्यात आले असून बगाडाचा बनवण्यात आलेला सांगाडा हा गावातून नदीकाठी आणण्यात आला असून या बगाडाला ओढण्यासाठी खास खिल्लारी बैलांचा वापर केला जातो. भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, जोगुबाईच्या नावानं चांगभलं या जयघोषात सुरू झालेल्या या यात्रेला आज मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.